गरोदरपणामध्ये बाळाचं वाढत चाललेलं वजन असेल किंवा हार्मोनल चेंजेसमुळे तुमच्या स्नायूमध्ये, कमरेच्या भोवतीचे जे स्नायू आहेत किंवा पाठीचे स्नायू आहेत यामध्ये थोडासा बदल होत असतो आणि त्या कारणामुळे तुमचं जे पोश्चर आहे हे सुद्धा चेंज होतं. बाळाचं वजन जसं वाढतं, पोट जसं वाढायला लागतं, तसं तसं जे काही आपली सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे तर ती चेंज होते आणि त्या कारणामुळे बॉडीच्या पाठीचा जो काही भाग आहे किंवा कमरेचा भाग आहे यावरतीही अतिरिक्त ताण पडतो, ज्या कारणामुळे तुम्हाला कंबरदुखी आणि पाठदुखी होऊ शकते. आता हे कमी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं पोश्चर तुम्हाला सुधारणं गरजेचं आहे. जरी तुमचं पोट वाढलं असेल तरी सुद्धा तुम्हाला अगदी पाय बाजूला करून किंवा पायाचे पंजे वाकडे करून चालायचं नाही. तुम्हाला चालताना नेहमी तुमचे पायाचे पंजे हे सरळ ठेवायचे आहेत आणि शक्य तेवढं ताठ चालण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बसत असताना नेहमी तुमच्या पाठीला आधार देऊन बसायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे साधे साधे स्ट्रेचिंगचे जे काही एक्सरसाइजेस आहेत, योगा आहेत, तर ते तुम्हाला करणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुमच्या स्नायूमध्ये एक प्रकारची लवचिकता येईल, तुमची डिलिव्हरी प्रोसेस सुद्धा इझी जाईल आणि हे जे काही पेन होत आहे हे तुम्हाला कमी व्हायला मदत होईल. तुम्हाला तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त कॅल्शियम रिच पदार्थ घेणं गरजेचं आहे. घेतलेल्या कॅल्शियमचा शरीरामध्ये प्रॉपर ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी व्हिटॅमिन डी ची सुद्धा तेवढीच गरज असते आणि म्हणून तुम्हाला सकाळचं जे कोवळं ऊन आहे हे 10 ते 15 मिनिटं तरी किमान घेणं आवश्यक आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला खूप जास्त काळ एकाच पोझिशनमध्ये उभा राहणं, एकाच पोझिशनमध्ये बसणं किंवा एक सलग काम करणं या गोष्टी टाळायच्या आहेत.